देशाचे नेते उद्धवजी ठाकरे, राज्यसभेचे खासदार संजय राऊत, माजी राज्यमंत्री गीते साहेब, माझे विधिमंडळातील सहकारी सचिन अहिर, बबनदादा आणि मित्र. मी इंडिया आघाडीचे नेते एवढ्यासाठी बोललो उद्धवजींना, मी या इंडिया आघाडीचा एक सदस्य आहे आणि ऑल इंडियावर ज्या बैठका होतात आणि अंतिम शब्द त्या आघाडीमध्ये ज्या वेळेला येतो किंवा थोडेसे वाद वगैरे झाले तो अंतिम शब्द आज उद्धवजींचा मानला जातो आणि उद्धवजींचंच त्या ठिकाणी ऐकलं जातं. अगदी तिथे नेते आहेत सोनियाजी पण या ठिकाणी जेव्हा इंडिया आघाडीमध्ये राऊत साहेब तुम्ही पण असता बरोबर, की त्या ठिकाणी जो मान आम्हाला महाराष्ट्राला मिळतो तो बघून माझी छाती एकदम भरून निघते.